महाराष्ट्रातील प्रमुख कांदा उत्पादक जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याकडे पाहिले जाते. मात्र गेल्या आठ ते दहा दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये सातत्याने अवकाळी पाऊस, वादळ वारा आणि गारपीट यासारख्या समस्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आणि आता सध्याचा जो सीझन आहे तो कांदा काढणीचा हंगाम जोरात आहे. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांदे पूर्णपणे भिजल्यामुळे त्यांना जो साठवणुकीचा पुढचा प्लॅन होता तो आता करता येणार नाही. त्यामुळे ते कांदे मार्केटमध्ये विकण्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय राहिला नाही. अनेक शेतकऱ्यांचे कांदे काढलेले असताना शेतामध्ये पाणी तुंबल्यामुळे तो कांदा सडून गेला. आता जो कांदा यापूर्वी चाळीमध्ये साठवलेला आहे अशा कांद्याचे फक्त थोडेफार शेतकऱ्यांना पैसे होऊ शकतात, अन्यथा बऱ्याच शेतकऱ्यांचं या वादळी वाऱ्याने, पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आमची शासनाकडे विनंती अशी राहील की कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक खर्चाचा विचार करून त्यांना रोख स्वरूपात नुकसान भरपाई मिळावी.